सुगरण होण्यासाठी खास दहा किचन टिप्स. एक. हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जाण्याकरिता हातावर किंवा पाटा वरवंट्यावर बटाटा किंवा लिंबू चोळावा. त्याने पाटा वरवंट्याला वास येणार नाही. दोन. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यामध्ये थोडे थंड पाणी घालावे, म्हणजे दूध पातेल्याला लागणार नाही किंवा करपणार नाही. तीन. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडा रवा आणि थोडेसे बेसन मिसळून पीठ घट्ट मळावे, म्हणजे पुऱ्या खुसखुशीत होऊन टम्म फुगतात. चार. वरण शिजवताना तुरीच्या डाळीत चिमूटभर हिंग, हळद, एक चमचा साजूक तूप घालावे. यामुळे डाळ चांगली नरम शिजते आणि वरण अधिक चविष्ट होते. पाच. चीज किसताना किसणीला थोडे तेल लावावे, त्यामुळे चीज किसणीला न चिकटता छान किसले जाते. सहा. बर्नर गॅसचे बर्नर घाण होऊन काळे पडलं असेल तर ते एका वाटीत ठेवा. ते बुडेल एवढं पाणी वाटीत टाका. त्यात साधारण एक ते दीड टेबलस्पून इनो टाका. त्यामध्ये एक लिंबू पिळून टाका. अर्धा पाऊण तासानंतर खालील बर्नर बाहेर काढा आणि घासणीने थोडे घासून घ्या. बर्नर एकदम चकचकीत होईल. सात. फ्रीजमध्ये येणारा घाण वास घालवायचा असेल तर एक वर्तमानपत्राचा कागद घ्या. त्यावर थोडे पाणी शिंपडा. त्यानंतर कागदाचा गोळा करा. हा गोळा फ्रीजमध्ये कोणत्याही कप्प्यात ठेवून दहा मिनिटात फ्रीजमधला दुर्गंध कमी होईल. आठ. पालेभाज्या निवडल्यानंतर त्या पेपर नॅपकिनमध्ये रॅप करा आणि त्यानंतर त्या एका डब्यात ठेवा आणि आता हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवा. एअर टाईट डब्बा नसेल तरी भाज्या बरेच दिवस फ्रेश राहतील. नऊ. कॉफीला ओलावापासून वाचवायचं असेल तर तांदळाचे काही दाणे नॅपकिनमध्ये गुंडाळून डब्यात टाका. त्यामुळे कॉफीमध्ये ओलावा निर्माण होणार नाही. तसेच कॉफीमध्ये स्टीलचा चमचा कधीही टाकू नका आणि कॉफी जेव्हा हवी असेल तेव्हा चमच्याच्याच मदतीने काढा. दहा. पावसाळ्यात रवा आणि दलिया लवकर खराब होतात, म्हणून पावसाळा येण्यापूर्वी दोन्ही गोष्टी थोड्या भाजून ठेवाव्यात. यामुळे ते जास्त काळ टिकण्यास मदत होते, तसेच त्यामध्ये किडे देखील होणार नाही.